15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त एक सुंदर आणि सोपे भाषण आहे, लिहून घ्या. सर्वांना नमस्कार. आज आपण येथे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत. या पवित्र दिवशी आपण आपल्या वीर स्वातंत्र्य सैनिकांना वंदन करतो, कारण त्यांच्यामुळेच आज आपण मोकळेपणाने जगू शकतो. ब्रिटिश राजवटीच्या विरोधात लढताना अनेकांनी तुरुंगवास भोगला, काहींनी फासावर जाणं स्वीकारलं. त्यांनी स्वप्न पाहिले होतं एक स्वाभिमानी स्वतंत्र भारत. आज आपण त्या त्यागाची आठवण ठेवत हा दिवस साजरा करतो. आपण केवळ पताका फडकवून, भाषण करून थांबता कामा नये. आपण आपल्या कृतीतून भारताला घडवण्याचा संकल्प केला पाहिजे. आपल्या देशाला प्रगतीपथावर नेण्यासाठी आपण काय करू शकतो? चांगले शिक्षण घ्या, सचोटीने काम करा, पर्यावरणाची काळजी घ्या, एकमेकाशी सौहार्द ठेवा. भारत माझा देश महान, शूरवीरांचा आहे अभिमान. त्यागाने मिळाले स्वातंत्र्य आपले, जपूया ते हे कर्तव्य आपले. शब्द नव्हे, कृतीतून दाखवूया देशभक्ती. आपणच आहोत भारताची खरी शक्ती. आज आपण मूल म्हणून शिकतो, पण उद्या आपणच देशाचे शिल्पकार असणार आहोत. देश घडवणे ही आपली जबाबदारी आहे. आपण मिळून ही जबाबदारी नक्कीच पार पाडू. शेवटी एवढंच सांगेन, स्वातंत्र्य दिन साजरा करताना मनात देशप्रेम असू द्या आणि कृतीत देशसेवा असू द्या. थांबतो एवढं बोलून. जय हिंद, वंदे मातरम, वंदे मातरम. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करून ठेवा.